आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वात जुनी नदी कोणती आहे? A Sindhu, B Yamuna, C Tapi, D Ganga. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंधू नदी. पुढचा प्रश्न बघा, शिळा भात खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? A gas, B sugar, C BP, D बद्धकोष्ठता. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बद्धकोष्ठता. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या पक्षाला रात्री दिसत नाही? ए मोर, बी घुबड, सी कोंबडा, डी पोपट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोंबडा. पुढचा प्रश्न आहे, सर्वात स्वस्त सोने कोणत्या देशात मिळते? A Pakistan, B America, C हाँगकाँग, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हाँगकाँग. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोक सर्वात जास्त पुस्तके वाचतात? ए आइसलँड, बी चीन, सी अमेरिका, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आइसलँड. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या फळाला फळांची राणी म्हणतात? ए आंबा, बी लिची, सी सफरचंद, डी संत्री. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी लिची. पुढचा प्रश्न बघा, दररोज पेरूची पाने खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए मुतखडा, बी ताप, सी सर्दी, डी दमा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मुतखडा. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, मनुष्याच्या मेंदूमध्ये किती टक्के पाणी असते? ए 50%, बी 70%, सी 80%, डी 90%. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी 90% पाणी असते. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.